नगरच्या जामखेड तालुक्यामधील साकत पिंपळवाडी इथल्या लेंडी नदीवरील पूल खचला. मुसळधार पावसामुळे लेंडी नदीला पूर आला. नदीचं पाणी पुलावरती आल्यामुळे रस्ता बंद झालेला होता. दोन्ही बाजूची वाहतूक काही काळ वाह ठप्प झालेली होती. वाहतूक दुसऱ्या मार्गावरती वळवण्यात आलेली आहे. नगरच्या जामखेडमधली दृश्य आपण बघतोय. इकडची घटना आहे. दोन्ही बाजूची वाहतूक काही काळ ठप्प झालेली होती. जामखेडमध्ये लेंडी नदीवरचा पूल खचल्याची माहिती समोर येते आहे. मुसळधार पावसामुळे लेंडी नदीला पूर आलेला आहे. नगरमधल्या जामखेडमध्येही लेंडी नदी आहे आणि या ठिकाणी पूर आल्यानंतर या नदीवरचा जो पूल आहे तो खचला आहे. मुसळधार पावसानंतर कशा पद्धतीने लेंडी नदीला पूर आला, लेंडी नदीमधलं पाणी कशा पद्धतीने वाढू लागली याची दृश्य आपल्या समोर आहेत. आणि याच नदीवर असलेला पूल खचला आणि त्यामुळे पुलाचं पुलावरती नदीचं पाणी आल्यामुळे वाहतूक काही काळ ठप्प झाली. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी उमेर सय्यद आपल्याला अधिक माहिती देतात. उमेर, सध्याची नेमकी काय स्थिती आहे? पाऊस सध्या थांबलाय का?
हा नक्कीच हा पाऊस थांबलेला आहे. पावसाच्या सरी आता जे आहे तर ते सुरू आहे आणि हे जे पूल आहे ते जामखेड तालुक्यातील साकत ग्रामपंचायत अंतर्गत असलेल्या पिंपळवाडी या गावातील आहे आणि या पुलाभोवती जे आहे ते, ते लेंडी नदी आहे आणि काल संध्याकाळी झालेल्या पावसामुळे या लेंडी नदीला पूर सदृश्य पाणी आलं होतं आणि हे पुराचं पाणी जे आहे, नदीचं पाणी हे पुलावरून वाहत होतं आणि त्यामुळे हा पूल खचला होता. सध्या जामखेड सौताडा महामार्गाचे काम खूपच संथ गतीने चालू आहे आणि त्यामुळे Beed असेल, अमळनेर असेल याकडे जाणारी जी वाहने आहेत ते पिंपळ पिंपळवाडी मार्गे ह्या लेंडी पुलावरून जात असतात आणि त्यामुळे जे पाऊस पडला होता त्यामुळे काही काळ वाहतूक देखील ठप्प झाली होती. दुसऱ्या मार्गाने जे आहे तर ते ही वाहतूक वळवण्यात आली होती. मात्र काल रात्रीपासून जे आहे तर ते पाऊस पावसाच्या सरी कोसळत आहे, पाऊस थांबला आहे आणि त्यामुळे जे आहे तर ते पुन्हा वाहतूक या ठिकाणाहून सुरळीत करण्यात आलेली आहे.
धन्यवाद उमेर या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.